आहे. आपण भगवंताला एकट्याने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने स्वयं बाबाच्या आदेशानुसार आज 2 फेब्रुवारी 2024ला चिंचोली इथे नव्या हवनाचे कार्य पार पडून एका भगवंताची चर्चा बैठकीचे आयोजन केलेले आहे. तर या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांच्या आई, आई वाराणसी ह्या सुद्धा या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष म्हणून लाभलेले नेरी परिसरातील पिसे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालन करणारे वाघे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे यांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित सेवक सेविका व बालसेवक यांना माझा नमस्कार. तर चर्चा बैठक ही एक भक्ती आहे म्हणतो आणि प्रत्येक चर्चा बैठकीमध्ये मी सांगतो की चर्चा बैठकीमध्ये बसताना महिलांनी डोक्यावर पदर घेणे आणि पुरुषांनी तोंडात काहीच न ठेवता बैठकीला बसणे, हे म्हणजे आपली एक मानव धर्माची शिकवण आहे. आणि अध्यक्ष सांगतात आपले मंडळाचे, निर्व्यसनी निर्व्यसनी समाज तयार करणे. निर्व्यसनी आपण म्हणतो, अनेक वाईट व्यसन दूर करने वाले मानव धर्म की जय. मग मानव धर्म हा कसा असला पाहिजे? अनेक वाईट व्यसन दूर करायचं आहे. त्याच्यामध्ये मंडळाचे माननीय अध्यक्ष साहेब सांगतात, आता वाईट व्यसनामध्ये खर्रा तंबाखू आहे, ते बंद करायला पाहिजे आणि ते खरोखरच वाईट व्यसन आहे. शब्दाला खूप महत्व आहे. जसा मार्गदर्शकाच्या शब्दाला महत्व आहे, तसा मंडळाच्या अध्यक्षाला महत्व आहे. म्हणून शब्दावर भगवंत उभा राहतो. कारण आपण अनेकामध्ये होतो, सर्व देव पूजन केले, उपास धरले देवीचे, तीर्थयात्रा केली, सर्व करून थकलो, पैशाने बर्बाद झालो, दवाखाने केले, फायदा झाला नाही. मग एक शेवटचा पर्याय म्हणून आपण या भगवंताच्या चरणी आलो.
तर चरणी आलो म्हणजे काय? भगवंता पुढं कापूर लावून शब्द दिला, मी जगीन किंवा मरीन तुझ्या चरणी भगवंता, पूर्ण माझं जीवन तुमच्या चरणी मी अर्पण करतो. शेवटच्या क्षणापर्यंत मी भगवंत एकच भगवंत मानीन, असा आपण शब्द देतो आणि त्या शब्दावर आपला भगवंत उभा राहतो. जसं आपण मार्गदर्शकाकडे जातो, शब्द देतो, त्या क्षणी आपला दुःखी कुटुंब सुखी कुटुंबाकडे वाटचाल होत असते आणि त्यानंतर आपण साफसफाई करून कार्य चालू करतो. तर विसर्जन करतो. विसर्जन म्हणजे आपण घरातील देवीच्या मूर्त्या असेल, फोटो असतील, सर्वांचं विसर्जन करतो आणि आपण आपल्या भगवत कार्याला सुरुवात करतो आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख समाधान मिळते. म्हणजेच आपल्या शब्दावर भगवंत उभा राहतो. दुःख कुठलंही जरी आलं, भगवान बाबा हनुमानजी फू म्हणतो तेव्हा आपलं दुःख दूर होते. तर भगवत कृपा जागृत असते. प्रत्येक सेवकाच्या घरी भगवत कृपा जागृत आहे आणि ती भगवत कृपा आपल्या कुटुंबामध्ये कशी जागृत ठेवता येईल हे प्रत्येकाला त्याची काळजी असणे आवश्यक आहे. मार्गात आलो, सकाळ संध्याकाळ विनंती प्रार्थना केली, त्याला चालणार नाही. तर आपल्या कुटुंबात, आपल्या घरातील देवी देवतांचे जसे विसर्जन आपण केले, तसे आपल्या वाईट व्यसनाचे विसर्जन करणे, वाईट विचाराचे विसर्जन करणे खूप गरजेचं आहे. जेव्हापर्यंत आपल्या वाईट विचाराचे विसर्जन करणार नाही तेव्हापर्यंत आपल्या जवळ भगवत कृपा जागृत राहणार नाही, आपल्या शब्दाला महत्व येणार नाही. म्हणून माझं सांगणं एवढंच आहे की जे कुटुंब मार्गात आलेले आहे, कोणी व्यसनाधीन असतील, कोणी बाहेर पदाचा असेल, आणखी कुठले व्यसन असतील, प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे की मार्गात येण्याआधीचे आपली परिस्थिती कशी होती. सोनबावणे साहेबांनी सांगितलं की त्यांची परिस्थिती कशी होती, ते अक्षरशः माईकवरती रडले. तर ते त्यांचे एक आनंदाचे अश्रू म्हणता येईल, कारण ते आज जर मार्गात नसते, ते आपल्याला दिसले नसते असं तरी मला वाटते. कारण मार्गामध्ये आल्यानंतर त्यांना सुख समाधान मिळालं, ते आता सुखी कुटुंब जगत आहे.
जेवढी महान कृपा या महान त्यागी बाबा जुमदेवजीची, त्यांनी भगवत कृपा जर प्राप्त केली नसती आणि आपल्यापर्यंत जर पोहोचवली नसती, तर आपण इथे एकत्र बसलो नसतो. म्हणून बाबांनी भगवत कृपा प्राप्त करून आपल्या कुटुंबापर्यंत ती भगवत कृपा न ठेवता या दुःखी कुटुंबातील, या दुःखी समाजातील कुटुंब सुखी करण्याचे काम आणि मार्गाचा प्रचार आणि प्रसार करण्याला सुरुवात केली. त्याच पद्धतीने जे बाबाचे स्वप्न होते की या मार्गाचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे आणि या समाजातील दुःखी कुटुंब सुखी झाले पाहिजे, त्या स्वप्न मनामध्ये बाळगून प्रत्येकाने आपले एक कर्तव्य समजून बाबाचे स्वप्न पूर्ण करणे आहे. तर आता सोनबावणे साहेबांचा नवव्या हवनाचा कार्यक्रम पार पडला. ते त्यागी कुटुंब झाले. भगवंताची प्रतिमा त्यांच्या घरी आली. त्यांनी अनुभवातून शिकणे गरजेचं आहे आता, कारण त्यांच्यावर पुन्हा एक जबाबदारी आली. बाबाचे स्वप्न त्यांना पण पूर्ण करणे आहे. म्हणून प्रत्येक भगवत कार्याला महत्त्व देणे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण शिक्षण घेऊ, अनुभव घेऊ, तेव्हाच आपण आपल्यापर्यंत दुःखी कुटुंब जर येत असतील तर त्यांना आपण मार्गदर्शन करता येईल. आपण अनुभव घेणार नाही, ज्या बाबाच्या मार्गाची रूपरेषा काय आहे, जेव्हापर्यंत आपण त्याचा काटेकोरपणे शिक्षण घेणार नाही, त्या नियमांचे पालन करणार नाही, तेव्हापर्यंत आपण पुढच्या येणाऱ्या आपल्याकडे दुःखी कुटुंबाला आपण समजवू शकणार नाही. म्हणून बाबाची जे शिकवण आहे त्या पद्धतीने, त्या शिकवणीने आपलं कुटुंब सुखी समाधानी ठेवणे आहे. खूप सुंदर असा मार्ग आहे. सर्वांनी सांगितलं आहे, प्रमुख पाहुण्यांनी सांगितलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रत्येकाचे अनुभव आहे. त्यांचे मार्गदर्शन आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कसं फायदा झाला पाहिजे हे इथं बसलेल्या प्रत्येक सेवकांनी लक्षात घ्यायचं आहे. फक्त आपण मार्गदर्शक सांगते की 10 गाड्या पाठवा, 5 गाड्या पाठवा, तर सेवक येतात, हजेरी लावण्यापुरतं काम नाही. तर इथे भगवत कृपा जागृत असते. इथं जे मार्गदर्शन होतात त्या मार्गदर्शनाचा फायदा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये कसं करता येईल याचा प्रत्येकाने विचार करायचा. आपण खूप भाग्यवान आहोत, कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ते मार्ग स्थापन केला, त्या मार्गात आपण आलो म्हणून सर्व आपण भाग्यवान आहोत. बाबांनी भगवत कृपा प्राप्त केली नसती तर ती कृपा आपल्यापर्यंत पोहोचली नसती. कारण बाबांचे स्वप्न जे होते की प्रत्येक कुटुंब सुखी झालं पाहिजे, तर आपल्यापर्यंत ही भगवत कृपा आली नसती, आपलं कुटुंब सुखी झालं नसतं. या मार्गातील जे कुटुंब आहेत, खूप चांगली शिकवण आहे, सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमाने वागणे. इथं प्रत्येक मुलं, लहान मुलं असो, मोठे मुलं असो, प्रत्येकाला विनंती प्रार्थनेमध्ये ते शब्द सकाळ संध्याकाळ आपल्या मनामध्ये रुजतात. आणि कुठलाही सेवकाचा चुकीच्या मार्गाने जर जात असेल मुलगा, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्याला ते लक्षात असते की आपण मार्गातील सेवक आहोत, आपल्याला वाईट व्यसन करता येत नाही, वाईट मार्गाने जाता येत नाही, चुकीचे कामं करता येत नाही. हे सकाळ संध्याकाळ विनंतीमध्ये वारंवार म्हणतो. वारंवार म्हणल्याने मुलांवरती, त्याच्या मेंदूवरती एक आघात होतो की खरंच आपल्यालाच वाईट व्यसन करता येत नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की बाबांनी खूप सुंदर असा मार्ग दिलेला आहे. चार तत्व, तीन शब्द, पाच नियम ते लिहून दिलेले आहेत की जेणेकरून या समाजामध्ये सुख समाधान मिळवून घ्यायचं असेल तर हे चार तत्व, तीन शब्द, पाच नियम याचा काटेकोरपणे जो सेवक पालन करेल त्याच्या कुटुंबामध्ये दुःख कधी राहणार नाही. जर तो कुटुंब दुःखी राहत असेल तर तो त्याच्या कर्माने, असं बाबांचं म्हणणं आहे. म्हणून बाबांच्या शिकवणीप्रमाणे बाबांनी जे बाराखडी दिलेली आहे त्या बाराखडीचा काटेकोरपणे पालन करणे खूप गरजेचं आहे आणि आपले कुटुंब सुख समाधान आपल्या कुटुंबामध्ये मिळवून घेणे आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण बाबाचे स्वप्न पूर्ण करण्याची जी संधी मला मिळाली आहे आणि मंडळाने माझ्यावरती विश्वास दाखवला आहे आणि शंकरपूर परिसरातील मार्गदर्शक म्हणून मला नेमला आहे. स्वतःला मी भाग्यवान समजतो, कारण मी मार्गदर्शक होण्याच्या आधी महत्त्व देत नव्हतो बैठकीला. 2002 पासून मी मार्गात आलो, आमचे कुटुंब महत्त्व देत नव्हतो, बैठकीला जात नव्हतो. आता भगवंताला असं वाटलं असेल मार्गातील सेवक आहे, पण बाबाच्या नियमाचे मी काटेकोरपणे पालन करत होतो. जरी बैठकीला जात नसेल, हवनाला जात नसेल, कुठल्या कार्यक्रमाला जात नसेल, तरी पण बाबाच्या शिकवणीप्रमाणे मी वागण्याचा प्रयत्न करत होतो. आणि भगवंताला वाटलं असेल, मला असं वाटतं की हा चान्स माझ्याकडे आला, मंडळाने विश्वास दाखवला माझ्यावर आणि मला मार्गदर्शक पद मिळालं.
त्यापेक्षा जेव्हा आपल्या डोक्यावर धुरा असते, काही नाही काही जबाबदारी असते, तेव्हाच आपल्याला ती समजते की कसं, आणि त्यानुसार मला अनुभव येत गेले. मला तसे अनुभव येत गेले, त्या अनुभवातून मी शिकत गेलो. आणि आता बाबाच्या शिकवणीप्रमाणे प्रपंच साध्य परमार्थ करेल, प्रपंच साधून परमार्थ करण्याचा प्रयत्न करत असतो. जेवढा जमेल तेवढे भगवंताची सेवा करत असतो आणि महत्त्व देत असतो. प्रत्येकाने ते काम करायचं आहे, प्रपंच साधून परमार्थ करणे. असं नाही की 24 तास कामच करत राहा, चर्चा बैठक आहे, चर्चा बैठकीला सुट्टी देणे, मला काम आहे, काही नाही काही बहाणा सांगणे, असं चालणार नाही. ज्यामुळं आपण या मार्गामध्ये आलो, ज्या दुःखामुळे मार्गात आलो आणि कोणामुळे सुख समाधान मिळालं, त्या गोष्टीची आठवण ठेवणे खूप गरजेचं आहे. कारण ज्या बाबामुळे आपल्याला सुख समाधान मिळालं, ज्या भगवत कार्यामुळे आपल्याला सुख समाधान मिळालं, त्या भगवत कार्याला आपल्याला महत्त्व देणे, वेळ देणे खूप महत्त्वाचं आहे. अनेकामध्ये असताना आपण तीर्थयात्रा केल्या, पैसा खर्च केला, पण त्यांनी काही फायदा झाला नाही. पण जेव्हा या भगवत कार्यामध्ये आलो, 100% फायदा झाला. मग पैसा वाचला, वेळ वाचला. मग आपण किती महत्त्व दिलं पाहिजे भगवत कार्याला, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. त्या पद्धतीने वेळ आपल्याला देणे खूप गरजेचं आहे. वेळ देऊन भगवत कार्य करणे आणि बाबाच्या स्वप्न पूर्ण करणे, प्रचार आणि प्रसार या मार्गाचा करणे, एवढं प्रत्येकाला हे करणे आहे बाबाच्या स्वप्न पूर्ण. तर एवढे बोलून मी माझे मार्गदर्शन इथं थांबवतो. माझ्या बोलण्यामध्ये जर काही चुका झाल्या असतील तर मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला माफी मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला माफी मागतो, आई वाराणसीला माफी मागतो आणि माझे मार्गदर्शन इथं थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.